मित्रांनो, कधी काळाचा घाला येईल हे कधीही सांगता येऊ शकत नाही. अशीच एक काळीज पिळवटून टाकणारी धक्कादायक घटना घडलेली आहे. सचिन राजकुमार धिम्मान हा तरुण वयवर्ष अठ्ठावीस या वयाचा आहे. हार्वेस्टर मशीन नवीन खरेदी केली आणि आनंद हा गगनात मावत नव्हता. मात्र दुसऱ्याच दिवशी हे नियतीला मान्य नव्हतं. दुसऱ्याच दिवशी हार्वेस्टर मशीनमध्ये अडकून त्याचा जागीच मृत्यू झाला. जेव्हा हे मशीन नवीन खरेदी केलं त्याच्या दुसऱ्याच दिवशी अनेक लोकांच्या शेतामध्ये या मशीनने तूर काढण्यात आली. दिवसभर तूर काढली आणि सायंकाळी चार ते पाचच्या दरम्यान हा मशीनची साफसफाई करीत होता. मशीन हा चालूच होता. साफसफाई करत असतानाच याचा चुकून मशीनमध्ये पाय गेला आणि नियतीला हे मान्य नव्हतं. मशीनमध्ये अडकून याचा जागीच मृत्यू झाला. जेव्हा या घटनेची आजूबाजूच्या परिसरामध्ये माहिती झाली तेव्हा वाऱ्यासारखी बातमी पसरली आणि पोलिसांनी येऊन याचा पंचनामा केला.